श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करावा. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्यासाठी काही उपयुक्त अशा अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. निरोगी राहण्याचे नियम पाहूया. सतत जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते आणि डोळ्यांचे रोग होतात. लिंबू, मोहरीचे तेल, हळद आणि मीठ एकत्र मिसळून यांनी दात जर तुम्ही घासला तर तुमचे दात स्वच्छ आणि सफेद होतील व दातांचे आजार सर्व बरे होतील. डोळ्यांचा आजार असेल तर तेही दूर होईल. साखर, साखरेपासून बनवलेले पदार्थ, चहा, बेकरीत बनवलेले पदार्थ यांचे अत्यंत सेवन कमी करावे. खाण्याचा चुना हा जवळपास 70 प्रकारचे रोग बरे करतो. पायाचा अंगठा मोहरीच्या तेलाने चोळल्याने डोळ्याची आग, खाज, लाली बरी होते. शरीरावर भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध, घृतकुमारी यापैकी काही लावले तरी थंड वाटते आणि व्रण पडत नाही. खाण्यामध्ये सैंधव मीठ हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यानंतर काळे मीठ आणि शेवटी नंतर पांढरे मीठ. 14 वर्षाच्या खालील मुलामुलींना मैद्याचे पदार्थ, बिस्किट, समोसा आणि इतर पदार्थ खाऊ घालू नये. 160 प्रकारचे रोग केवळ मांसाहार केल्याने होतात हे लक्षात ठेवा. मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केल्यास 100% पोषक, काशाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केल्यास 97% आणि पितळ्याच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केल्यास 93% पोषक, ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केल्यास 7 ते 13% पोषक असते. स्वयंपाक झाल्यावर किमान 48 मिनिटाच्या आत खावे. अधिक उशीर केल्याने त्यातील पोषक तत्वे नाहीशी होतात. सुमारे 90% आजार हे पोटातून होतात. पोटात कधीही ॲसिडिटी, कब्ज नसला पाहिजे. ज्याचे पोट स्वच्छ वसा तो आरोग्याचा राजा.
गरम पाण्याने जर तुम्ही अंघोळ केला तर तुमच्या शरीरातील प्रतिकारशक्ती कमी होते. डोक्यावरून कधीही गरम पाणी घेऊ नका, यामुळे डोळे कमजोर होतात. नेहमी लक्षात ठेवा, गव्हाचे पीठ 15 दिवस जुने झालेले वापरू नका. शरीरातील 80 प्रकारचे आजार नुसत्या चहा पिण्याने होतात. किती प्रकारचे रोग नुसती ॲल्युमिनियमची भांडी वापरल्याने होतात. आज ही भांडी आपण सर्रास ॲल्युमिनियमचीच वापरतो. चहा, दारू, कोल्ड्रिंकच्या अतिसेवन केल्यामुळे हृदय रोग होऊ शकतो. रोजच्या आहारात ज्वारीचे सेवन केल्याने अकाली वृद्धत्व म्हणजेच म्हातारपण लवकर येत नाही. गुटखा, डुकरांचे मांस, पिझ्झा, बर्गर, बिडी, सिगारेट, कोल्ड्रिंक्स या पदार्थांचे सेवनाने मोठे आतडे लगेच सडते. कधीही जेवण झाल्यावर लगेच स्नान करू नये. असे केल्याने पचनशक्ती मंद होऊन शरीर कमजोर होते. हेअर कलर केल्याने डोळ्यास त्रास कमी होतो. हेअर कलर केल्याने डोळ्यास त्रास होतो आणि कमी दिसू लागतं, म्हणून केस कधीही रंगवू नका. सकाळचे भोजन राजकुमारासारखे म्हणजे पोट भरून आणि सर्व प्रकारचे पदार्थ असावे, तर दुपारचे भोजन राजासारखे आणि रात्रीचे भोजन भिकाऱ्यासारखे म्हणजे कमी असावे. त्यामुळे आरोग्य चांगले राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मनीषा मोटिवेशन चॅनलवर लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री.